हे स्मारक आहे ना, ते संत एकनाथांचं आहे. ह्या साईडला जे दिसतं आहे ते कारंजा चालू आहेत त्याच्या.
पांढरं केलं की पांढरं.
आपण पूर्ण घे.
झूम कर की झूम. पांढरं केलं.
हा, मस्त निघाला.
हो, जनाबाई, जनाबाई, ए जनाबाई, पुढे जाऊन.
ही जी आहे स्मारक ना, तर ते आहे जनाबाईंचं आहे बघा हे.
आजीचा कॅमेरा नाही चांगला. मुलं.
हे आहे जे चोखामेळा यांचं हे स्मारक आहे. आणि हे जे आहे ते तळं आहे हे खूप मोठं असं.
मंगळवेढा येथे यांचा जन्म झाला.
हे आहे स्मारक कान्होपात्राचे. तर बघा, हे कान्होपात्राचं स्मारक आहे. विठ्ठलाची परमभक्त कान्होपात्रा. आणि हे स्मारक आहे ते संत सावतामाळी यांचं आहे बघा. श्री संत सावतामाळी.
संत तुकाराम महाराज.
आणि हे आहेत आपले समाजसेवक थोर संत श्री तुकाराम महाराज यांचे स्मारक आहे. ज्या बारीक तुळशी दिसत आहेत ना, त्या आहेत हनुमान तुळस आहे म्हणे. आता दिसत नाहीत अंधारात, पण हनुमान तुळस आहे. आणि अख्ख्या वृंदावनमध्ये ना हे जे दिसतंय ना, हे सगळं पूर्ण मोगऱ्याचं आहे, दुसरी कुठली नाही. तुळशी आणि मोगरा एवढे दोनच आहे तिथे. खूप सुंदर असा आहे तुळशींचा आणि मोगऱ्याचा सुगंध एकदम सगळ्या तुळशी वृंदावनमध्ये सगळा दरवळत आहे. खूप सुंदर असं इथलं वातावरण आहे, खूप भारी वाटत आहे. त्यात संध्याकाळची वेळ आहे, वातावरण एकदम प्रसन्न आहे. तर बघा, हे सगळी फॅमिली इथं अशी बसलेली आहे आमची अशी.